नाही, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि गणेश जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्ता सकाळचे वाजले 8:30 आणि चाललो आहे मी. हा व्हिडिओ थोडासा खूप लेंदी होऊ शकतो, कारण की पार्ट 1 बघितला तुम्ही, आता पार्ट 2ला मला ॲक्च्युली कॉलेज करून पण व्हिडिओ बनवायचा आहे आणि कॉलेज करूनच मी सिटीत जाईन, तर नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. बोललेलो मी जाईन कॉलेजचा व्हिडिओ बनवून, पण नाही बनवला, कारण की फोनची बॅटरी खूप डाऊन होती, तर फोनने रेकॉर्ड करायचं होतं मला. आता वाजले 5:30, 5:30. आता पहिले मोदी गणपतीला जातो, मग पुढचे जितके पण गणपतीला आहे तितक्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ बनवतो.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
NS Abhishek.
लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय.
बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. विघ्न हरता है विधाता तेरे द्वार जो आए, चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए,
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए.
जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय ओ, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. रूप तेरा मेरे मंगल मूर्ति,
मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति.
रात दिन आंखों में तेरी जलती निर्मल ज्योति,
जलती निर्मल ज्योति, मेरे मंगल मूर्ति.
तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए,
तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए.
धरती से अंबर तक सारे बुझते दीप जलाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय ओ, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कर्पूर गौरा तुझे शरणे आलिंगनानंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार.
झालं व्हिडिओ काढून. दगडूशेठचं तर व्हिडिओ नाही काढता आला, जे बाहेरनं जाते पालखीचा त्या व्हिडिओ तर नाही काढता आला, पण जो मानाचा पहिला गणपती आहे, सगळ्यांना माहिती, भाऊसाहेब रंगारी, त्यांचा व्हिडिओ काढलाय. पालखी संघ पण निघालोय. आणि जसं दगडूशेठवाल्यांनी मला जसं सपोर्ट करून नाही दिला व्हिडिओसाठी, पण भाऊसाहेब लंगाडीने मला फुल सपोर्ट केला. तो जसे व्हिडिओ हवे तसे व्हिडिओ काढ, फुल परमिशन दिली त्यांनी.
की असं हवं सगळीकडे, कारण की गणपती सगळ्यांचे. तर दगडूशेठ आणि भाऊसाहेब रंगारीमध्ये मला खूप खूप फरक जाणवला आहे, कारण की व्हिडिओ दगडूशेठमध्ये व्हिडिओ काढून देत नाही आणि भाऊसाहेब रंगारीमध्ये व्हिडिओ काढून देता. मानाचा पहिला गणपती होता, आनंद झाला, पालखी त्यांच्यासोबत राहिलो. आणि अख्ख्या आता मी अर्धवटमध्ये निघून आलो आहे, कारण की मला तुम्हाला उद्या पण, उद्याचा हा आजचा ब्लॉग उद्या अपलोड करायचा आहे. तर भेटू आपण परत. सगळ्यांना रामकृष्ण हरी आणि सगळ्यांना गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.